Hi everyone, welcome to my live video. आता वाजले आहे संध्याकाळचे बहुतेक साडेसहा वाजले आणि आज सकाळपासून खूप आभाळ आहे ना, त्यामुळे खूप स आभाळाचं वातावरण आहे आणि अंधार अंधार वाटतं खूप. असं वाटतंय का साडेसात आठ वाजले. आणि मग मी चहा बनवला आणि वरती येऊन रिलॅक्स चहा प्यायला. आज काय दिवसानं झोपली ना, त्यामुळे खूप जड जड भारी भारी वाटतंय, फ्रेश वाटत नव्हतं. म्हणून मग मी चहा बनवला छान अद्रक इलायचीचा आणि वरती चेअर आणली एक, बसली. आजूबाजूला खाली लेकरं खेळतायत, हे बघा इकडे लेकरं खेळतायत खाली. आणि सगळ्या आज आवड आहेत आपापल्या घरीच आहे. आणि लाईव्ह व्हिडिओ करण्याचं कारण मी इन्स्टावर गेली फर्स्ट लाईव्ह. मला वाटलं बहुतेक यावेळेस कोणीच नाही, सगळे आपापल्या कामात बिझी आहे. आणि मग म्हटलं यूट्यूबवर तरी लाईव्ह जाव. मला बऱ्याचशा प्लॅटफॉर्मचे लाईव्ह ऑप्शन आले आहेत. सो मी इन्स्टाला पण लाईव्ह गेली होती, ते कोणी जॉईन झालं नाही. फटकन मी वापस <laughs> आली, यूट्यूबला लाईव्ह गेली. पण आता माझावाला बहुतेक एक मिनिट होऊन गेला, कोणी जॉईन झालं नाही. पण थोडंसं माझा एरिया बघून घ्या. हे हे लाईव्हसुद्धा माझ्या आठवणीत राहील. जे हे बघा, हे सगळं माझ्या आठवणीत राहील. तुम्ही जर कोणी जॉईन झाला तर welcome, माझे माझ्या चॅनलवर तुमचं welcome आहे. आणि हा माझा लाईव्ह व्हिडिओ. आता मी थोडा वेळ थांबते आणि पुन्हा कट करून देते. कोणी आहे नाही आहे माहीत नाही. माझ्या सबस्क्रायबरची मला रिक्वेस्ट आली होती की मॅम तुम्ही लाईव्ह या. सो मला आली होती दोन वाजता लाईव्ह याची ऑप्शन. दोन वाजता माझं नाही होत. आता बऱ्याच जणांना माहिती आहे की मी मला आता चौदा एप्रिलचे सुद्धा कपडे शिवायचे आहे आणि आधीचे सुद्धा कस्टमरचे कपडे राहते शिवायचे. आणि माझं दुसरं चॅनल पण आहे स्वाती ट्युटोरियल मराठी, त्याच्यासाठी सुद्धा मला व्हिडिओ बनवून एडिट करणं, अपलोड करणं याच्यात खूप वेळ जातो. आणि मग मधातनी दुपारच्या वेळेवर लाईव्ह येणं होत नाही. आज ना खूप आभाळाचं वातावरण होतं, त्यामुळे डोकं दुखत होते, थोडा वाताचा प्रॉब्लेम आहे, पाय पण दुखत होता. त्यामुळं मी झोपली. झोपली तर एकदम भारी भारी जड जड वाटत आहे. मग फ्रेश झाली आणि चहा घेऊन मस्त वरती आली. चहा पेईपर्यंत बसली आणि थोडंसं आता बोलता बोलता तुमच्याशी वॉक करत आहे. पण आणखी कोणी जॉईन झालं नाही. ठीक आहे, एखाद्या वेळेस दुपारचं लाईव्ह येऊन बघील, जॉईन झालं नाही. पण तुम्ही लोक माझा लाईव्ह व्हिडिओ बघा की मी लाईव्ह येत असते, मला ऑप्शन भेटलं लाईव्ह येते. पण आता कोणी नोटिफिकेशन कोणाला गेली नाही गेली, मे बी कोणाला वेळ असेल नाही असेल लाईव्ह जॉईन व्हायला. पण तुम्ही माझा हा लाईव्ह व्हिडिओ नक्की बघा. आणि बघा कसं आभाळ, असं ढगाळ वातावरण आहे.
आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या इकडे पण असं ढगाळ वातावरण आहे का? तिथेच पेट्रोल पंप आहे रोडवर, दिसतंय का? तिकडे बोट दाखवते ना मी, पाण्याची टाकी आहे, पाण्याच्या टाकीच्या मागेच पेट्रोल पंप आहे. आणि हे मी वरती टेरिसवर आली आणि हे आजूबाजूचा एरिया आहे सगळा. हे समोरच्या काकू बसून आहे त्यांच्या घरात, त्या पण दिसत आहे. हे इथे लेकरं खेळत आहे, तिथं अंशू बसून आहे, दिसतंय का? हा, ते बसून आहे. लोकांनी नेट बांधून घेतले आहे. ऊन खूप झाली ना आता, ऊन खूप पडते दिवसांनी. आज ऊन आहे, आज आभाळ होतं, पण रोज खूप ऊन राहते. ते मेन रोड आहे आणि त्याच्या बाजूने सुद्धा मेन रोड आहे. एकदम सतत गाड्या चालू राहतात तिकडनं. असं लाल लाल, कुठं पांढरं कुठं काळं, असं ढगाळ वातावरण आहे. असं एकटीला बडबड करणं कसं वाटतंय? तुम्ही लोक जॉईन नाही झाले ना कोणी, मग काय करणार? नंतर बघा माझा व्हिडिओ. चला तर मग आता किती झाला आहे? चार मिनटं बावन्न सेकंदचा माझा व्हिडिओ झाला. पूर्ण पाच मिनिटाचा व्हिडिओ होऊ देते आणि नंतर कट करते. कोणी जॉईन झालं बोलायला तर वगैरे बरं वाटते, एकटीला बडबड करणं जाऊ द्या. दुसरं ऑप्शन चूज करते मी. बाय. आणि तुम्ही मला कमेंट करून सांगा जे माझे सबस्क्रायबर आहे, तुम्ही कोणत्या टाईमला अवेलेबल असू शकाल, ज्याकरून मी लाईव्ह येऊ येईन आणि माझ्या लाईव्ह व्हिडिओला तुम्ही जॉईन करू शकाल. सो तोपर्यंत माझा हा लाईव्ह व्हिडिओ बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye.